नमस्कार सगळ्या भावा बहिणींना, नमस्कार भावा बहिणींनो. तर काय माझी तब्येत जरा उलीशी बिघडल्यामुळं काय भावा बहिणीनं मी टाकला बरं का व्हिडिओ, पण थोडा आराम केला आज. व्हिडिओ टाकलं मी, पण भावजाईचा व्हिडिओ बघ म्हणजे बघितला मी, पण बनवून बनवून व्हिडिओ म्हणलं, पण काही व्हिडिओ मी बनवला नाही. माझी तब्येत जरा बिघडली ना, आणि त्यात व्हिडिओ बघितल्यावर बरंच काय ऐकलं. तर आता कसं आहे माहिती आहे का, पहिलं तर मी भावजाईला माफी मागते बरं का. चुकलं आमचं की आम्ही आमचं काय चुकलं तर आम्हाला माफ करा. पहिले तर भावजाईची माफी मागते मी. आमचं चुकलं असलं तर आम्हाला माफ करा, आम्ही तुम्हाला लय बोललो बरं का भावा बहिणींनो. कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बघते की बाई साहेबीन पुढं असते त्या व्हिडिओला, आणि जे रक्तामासाचा भाव आहे तो महाग असतो. बायकोला मोहरं घालून व्हिडिओ बनवायला लावून भाव ऐकाय असतो बहिणींच्या बद्दल, बायको त्याची करते ना तारीफ बहिणींची, ती मी ऐकायला म्हणजे भाव महाग आणि ब बायको मोहरं, म्हणजे बायकोची <clears throat> बहिणीची तारीफ जी बायको करत असते ना बहिणींची, ती भाव ऐकत असतो मागून. त्याच्यामुळं कसं आहे, आपलं तर बोलायचं काही येतच नाही. राहिला विषय तर आम्ही तर काय म्हणजे अजूनपर्यंत मी तरी काही व्हिडिओ बनवलं मी, पण व्हिडिओमध्ये काही एवढं तर काय बोललीच नव्हती, पण बोलायला लावलं तर मग मी लय काय बोलीन. आणि राहिली गोष्ट तर सगळ्यांसाठी लय केलं, सगळ्यांसाठी काय केलं तेवढं लिस्टमध्ये सांगा तरी आम्हाला. सगळ्यांच्या लय मोहरं मोहरं केलं, आता काय झोक्यातच टाकून हलवायचं राहिलं होतं आम्हाला, फक्त एवढं केलं. सगळ्यांचा भावा बहिणीनं एकच पॉइंट आहे, मी तर ऐकते की ब मी लय केलं, मी लय केलं, ह्याच्यासाठी मी लय केलं, त्याच्यासाठी लय केलं. ही प्रसिद्ध झालेला एक डायलॉग आहे, मी लय केलं, ह्याच्यासाठी लय केलं, त्याच्यासाठी लय केलं. अरे केलं तर गेलं कुठं मग? आणि अजून एक विषय की आमचं आहे ना, आमची चटणी मीठ मिरची खाऊन आमचं आम्ही सुखाचं काय, आमची आम्ही चटणी मीठ मिरची खातोय, आणि आमचं आमचं दिवस कसं चालल्यात आम्हाला माहिती आहे. आम्हाला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला आहे ना बंडल आहेत ना असं म्हणजे गाडीत ट्रान्सफर होत्यात, गाड्या भरून पैसे फुकाट येतात घरी आमच्या, गाड्या रिचवून जात्यात. आम्हाला कष्ट फिष्ट काय कुणाला नाही, बाकीच्या कुणाला नाही कष्ट करावं लागत भावा बहिणींनो, फक्त आमच्या तेवढंच कष्टाचं प्राणी आहेत.
ज्यांना कष्ट करावं लागतं. बाकीच्यांना सगळ्यांना आहे ना हवाई जहाजने पैसे येतात, त्यांना कष्ट फिष्ट नाही करावं लागत. दुनियाच्या आखरीतच मी एक आमच्या घरातली माणसं कष्ट करणारी बघते, जी सारखी सांगतात की आम्हाला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही ना आम्हाला. अरे कष्ट केल्याशिवाय तर पर्याय कुणालाच नाही. ह्या जगात कोणताच असा माणूस नाही की त्याला कष्ट करावं लागत नाही. पण आता काय आहे, चाललंय चाललंय. आणि मला वाईट व्हायचं, आता मला काय काय बहिणीच्या कमेंट आलेल्या आहेत की पूनमताई तुम्ही कोणाला वाईट होऊ नका. कोणाला नाही मी वाईट होत भाऊ बहिणींनो, फक्त मी बघती गंमत, माझ्याच घरातल्यांची गंमत बघते मी, कोण किती हुशार आहे. आणि तसं तर आता कसं आहे, आमच्या मॅडम एवढ्या हुशार आहेत, एवढ्या म्हणजे पुढच्या आहेत म्हणल्यावर आपल्यासारख्यांचं बोलायचं, आपल्यासारख्या माकडांचं कुत्र्या कुत्रे म्हणलं तरी काय हरकत नाही, आपल्यासारख्या कुत्र्यांचा बोलायचा संबंधच येत नाही ना कुठं, कारण की हुशार आहेत आमच्यातली माणसं भरपूर, त्याच्यामुळं काय विषय येत नाही. चुकलं आमचं, आम्ही बाय बाय साहेबिनीला माफी पण मागितली, चुकलं आमचं, आमचं चुकलं तर आम्हाला माफ करा, कुठं जरी तुम्हाला आडवा तिडवा शब्द गेला असला तरी, कारण की आता तुमच्या इतका हुशारपणा आम्हाला येत नाही. राहिला विषय कमेंटचा, तर आमच्याबद्दल पण येतात ना तुमच्या व्हिडिओवर कमेंट, मग आम्ही त्याचंच घेऊन बसतो का? हा काय बोलायचं? आणि लेकरा बाळांचं नुकसान करायला अमकं करायला आपण कारणीभूत असतो कुठं नाही कुठं, आपण कारणीभूत असतो कुठं नाही कुठं कशाला बी, पण त्याचा दोष आपण सतत दुसऱ्याला देत राहतो. कुठल्या बी गोष्टीला कारणीभूत आपण असतो, पण त्याचा दोष आपण दुसऱ्याला देत राहतो. ही मान्य नाही करायचं कधी की आपल्या चुकीमुळेच आपल्या लेकरा बाळांचं नुकसान होतं, ती ही मान्य नाही करून घेत आपण कधी. <clears throat> आता भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगायचं झालं तर आता मी माझं जर कधी गुन्हा गुराळ सांगितलं ना तर लोकांना वाटतं की ही हिजच गुराळ सांगत बसती. <laughs> आम्हाला बी लेकरं होती, आम्ही बी एकटे एकटे दिवस काढल्यात नवरा बाहेर कामाला गेल्यावर, आम्ही बी बघितलंय. पण आता कसं आहे माहितीये का, आपण नाही जास्त जास्त बोलणार, टाइम आल्या बोलणार. काय बोलावं कोणाला? आणि घर मोडायला आम्ही म्हणलं काय घर मोडलं आणि मी लय केलं. मी तर हीच ऐकत आली बाय प्रत्येकाचं की आम्ही लय केलं ना आम्ही लय केलं, कुणी काय काय केलंय परमेश्वराला माहिती आहे कुणी काय काय केलंय ते.
माणसाचा प्रत्येक माणूस ह्योच म्हणतोय की आम्ही लय केलंय, आम्ही लय केलं ना आम्ही लय केलं, आणि आमचं सुख दुःख आमच्या संग आणि आमचं सुख दुःख आमच्या संग. मग कुणी काय काय केलं हे लिहून तरी ठेवायचं ना, निदान सा दाखवायला तरी. आता ही व्हिडिओच्या माध्यमातून एक कळतं माणसाने कुणी काय काय केलंय, कॅप्चर करून ठेवायचं असतं. <coughs> डोकं आउट व्हायची बारी आहे बघा भाऊ बहिणींनो, कोणाला समजून घ्यावं असू द्या. आता आमच्या कशा म्हणजे आता एवढ्या हुशार माणसं घरात असल्यावर काय आहे, आपल्यासारख्या छारमोडांचे सांगायची काय गरजच येत नाही ना. मग ज्याला आपल्याला वाटेल ना योग्य आपण ह्याला सांगू त्याला सांगू तर आपण बोलू. आता आता कशाला जास्त काय बोलायचंय. आणि तसं तर मी बोलली होती कुठं नाही कुठं, मला त्या आव्याबद्दल वाईट थोडंसं वाटलं जीवाला, अधिकाराने मी बोलली. आणि माझा हेतू काय कोणाला वाईट बोलण्याचा नव्हता किंवा काय नव्हता, पण मला एका गोष्टीचं विशेष वाटतंय की भाव आहे ना बायकोला मोहरं करतोय ढाल, म्हणजे बायको त्याची पुढं व्हिडिओ बहिणींबद्दल बनवाय आणि तोच भाव आहे ना ऐकून घेतोय <coughs> बहिणींबद्दल बोलायला लावून बायकोला. ह्या गोष्टीचं विशेष वाटतंय. म्हणजे आपला जीव कोणासाठी तळतळ करतोय त्यांच्यासाठी, आणि त्यांचा जीव <coughs> त्यांनी तर कधी स सदा ना कदा आपल्याला वाईटच गृहीत धरलेलं आहे, त्याच्यामुळं काय आपण जास्त बोलू शकत नाही. पण असं त्याच्या हात मोडतो त्याच्या गळ्यात पडतो शेवट. कसं आहे भावा बहिणीनं, ज्याचा हात मोडल ना त्याच्या गळ्यात पडल. फक्त बघत राहायचं कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय, बरोबर का नाही? आता सगळे भाऊ बहीण म्हणतात भाऊ बहीण सगळी एकत्र या एकत्र या. एकत्र कशाला? एकामेकाच्या झिपऱ्या धरायला, एकामेकाला हानाय माराय. अहो बरं आहेत ना, तुटाक तुटाकच सगळे आहेत ती. पण आता ते शेवटचं कसं झालंय माहितीये का, शेवटच्या पोराचा विषय असा झालाय की ती पोरग बी जरा हाय येडमाट, पण असं वाटतं की कधी कधी लय मग असं वाटतं की टाकून दिल्यावानी, त्याच्यामुळं कधी कधी जीवाला तळतळ येते, बाकी दुसरं काय नाही. नाही तर प्रत्येक जण आपापला हुशार आहे, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी करू शकतो. हा कोण कोणाच्या ह्याच्यावला नाही, सगळ्याचं भलं वाईट सगळं सगळ्याला कळतं. <coughs> पण असू द्या, काय बोलावं आता कोणाला.
बोलाय मसलंय काय आणि टाइम आल्यावरती बोलन पण पण ऐकायचं नुसतं आधी. ज्या दिवशी सहन नाही ना होत त्या दिवशी एकदाच काढता निघतो माझ्याकडून, तुम्हाला माहिती असेल. मी एकदाच बोलते. कुणी काय केलं, कुणी किती केलं, सगळ्या गोष्टी माहिती असते ते. आणि कोण कोणाच्या मोहर मोहर किती करत होतं. आणि असू द्या, जसा पुढचा माणूस म्हणत तसंच म्हणायचं. आता पुढचा म्हणला ना मी असं केलं, हा बाबा तू तसं केलं, काय बोलायला राहिलेलं नाही आता अलीकडं अलीकडं भाऊ बहिणीनं. काय शब्दाचा बी संप होत आलाय आता. अयो, पुढचा माणूस लय स्वतःला आता जास्त हुशार समजायला लागला. त्याला साऱ्या गावाची बुद्धी आलेली आहे, साऱ्या गावाची बुद्धी आहे पुढच्या माणसाला. एवढी बुद्धी आलेली आहे की आता त्याला वाटतंय की जसं मी म्हणाल तसंच आता बरोबर योग्य आणि पूर्व दिशा. पण ज्या वेळेस खरी त्याची दिशा चालताना जेव्हा त्याला ठेस लागल ना तेव्हा पुढच्या माणसाला बी समजल की त्याची दिशा खरंच बरोबर होती का चुकीची होती ती. रस्त भटकत्यात माणसं, रस्त. पण ज्यावेळेस मोठा खड्डा त्या रस्त्यात दिसल ना त्यावेळेस मग त्याला समजतं की कुठल्या रस्त्याने जावं, कळत नाही. रस्ता भटकलेला माणूस त्याला समजत नाही. ती पहिल्याच म्हणजे कसं असतं, ज्यावेळेस तो रस्ता त्याला चालत असतो ना त्यावेळेस वाटतं की ह्यो मार्ग त्याचा खरा म्हणजे ह्योच आहे काय नो, ह्योच मार्ग त्याचा सुईचा मार्ग आहे. पण ज्यावेळेस त्याच रस्त्यात त्याला मोठा खड्डा खणलेला असा खड्डा दिसल ना त्यावेळेस मग त्याला समजत नाही की कोणत्या रस्त्यानं आता मी जाऊ. तर असू द्या, चलू द्या, काय चालायचं चलू द्या.